एका पायाने अपंग तरुण सूरज मोठेगाव मार्डी, जिल्हा सातारा येथून सायकलीने प्रवास करत निघाला अयोध्येला प्रभू श्रीरामचरणी नतमस्तक होण्यासाठी. तसेच चाळीसगाव येथे पोहोचल्यावर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवनेरी क्रिकेट क्लबच्या वतीने त्याचे स्वागत करण्यात आले.
जय श्रीराम. जय श्रीराम. अ, माझं नाव सूरज मोठे. अ, मार्डी सातारा डिस्ट्रिक्ट ते अयोध्या सायकल यात्रेचा आज सातवा दिवस आहे आणि मी आता पोचलेलो आहे चाळीसगाव तालुक्यामध्ये, जिल्हा जळगाव आहे. आणि इथं जे शिवनेरी क्रिकेट क्लबचे मला खूप सहकार्य मिळाले आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी अ, संवाद साधून. अ, चाळीसगाव अ, क्रिकेट क्लब, शिवनेरी क्रिकेट क्लबचे अ, काही लोक तुम्हाला एक अ, दोन शब्द सांगतील.
जय श्रीराम, जय शिवराय. आम्ही चाळीसगाववासियांतर्फे मोठे साहेबांचं स्वागत करतोय. त्यांनी जो उपक्रम हाती घेतलेला तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. ते फक्त त्यांच्या गावापासून अयोध्यापर्यंत श्रीरामाच्या चरणी मस्तक होण्यासाठी जात नाही, तर आपल्या महाराष्ट्रातल्या दुर्मिळ होत चालणाऱ्या अ, फुलं आणि फळझाडांच्या काही बिया ते रस्त्यात टाकत चालणार आहे, जेणेकरून तिथल्या निसर्गाचा फायदा होईल, तिथल्या लोकांचा फायदा होईल. या उपक्रमासाठी चाळीसगाववासियांतर्फे, शिवनेरी क्रिकेट क्लबतर्फे, कबीर फाउंडेशन, चाळीसगाव रोटरी रॉयल्स व समस्त चाळीसगाववासी यांच्यावरती आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी प्रवास करत असताना आपल्या महाराष्ट्रातील काही दुर्मिळ झालेल्या झाडांच्या बिया रस्त्याने टाकत जात निसर्ग जपण्याचे काम देखील सुरेश मोठे हे करीत आहेत. India sting news, Anand Gangurde, Chalisgaon.